हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण ना रवा आप्पे बनवणार आहोत. त्यासाठी बघा ह्या एक मा ह्या मापाने ह्या एक कप आहे ना, याच्या मापाने मी एक वाटी रवा घेतलेला आहे बघा सपाट असा कच्चाच रवा घ्यायचा, आपल्याला काय भाजलेला रवा घ्यायचा नाहीये. त्याच्या चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण त्याच्यात भाज्या पण घालणार आहे, त्यानुसार मीठ घालायचं आहे. आणि ह्याच मापाने अर्धा कप दही घालायचं आहे. एक कप रव्याला अर्धा कप दही घालायचं आहे. ते सर्व आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झटपट होणारे रवा आप्पे, याला जास्त वेळ लागत नाहीये. आता याला दहा ते पंधरा वीस मिनिटं आपण असंच भिजत ठेवणार आहोत, म्हणजे जरा रवा फुलून येईल. हे पहा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया दहा पंधरा मिनिटं. आता मी हे असंच झाकून ठेवते दहा पंधरा मिनिटं, तोपर्यंत आपण भाजीला कटिंग करून घेऊया. हे पहा आपला रवा वीस मिनिटं भिजत ठेवला होता, तर फुलून आलाय बघा कसा घट्ट पण झालेला आहे. आता त्यामध्ये बघा आपण रवा, दही आणि मीठ घालून झालेलं आहे, त्यामध्ये भाज्या घालायच्यात आपल्याला. आता हे बघा टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, गाजर, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, सिमला मिरची चालेल, वाटाणा पण चालेल, तुम्हाला जे पाहिजे त्या भाज्या तुम्ही घालू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला जरा आपण तडका देऊया. आता हे जरा घट्ट झालेलं आहे ना, त्यात थोडं पाणी घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक जो बॅटर झालं बॅटर झालं पाहिजे हे.
खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. मी तेल गरम करायला ठेवते. आपल्याला तडका द्यायचा याला. तडका दिला म्हणजे छान टेस्ट येते. हे पहा, ह्या पद्धतीने झालं पाहिजे आपलं बॅटर. हे पहा, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे पहा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी घालू आपण त्याच्यामध्ये, तडतडून देऊ. कढीपत्ता असला तर कढीपत्ता पण घाला. चांगली तडतडून द्यायची म्हणजे मोहरीचा चांगला अर्क उतरतो त्याच्यामध्ये. हे पहा, आता मी हे फोडणी घालते त्याच्यामध्ये. तोपर्यंत आप्पे पात्र गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, आता तडका देऊन झालेला आहे. आता त्यात आपण आहे ना अर्ध इनोचं पाकिट घालून घेऊया. जास्त नाही घालायचं कारण आपलं थोडंच आहे ते, त्यामुळे एक चमचाच घालायचा आहे. त्याच्यावर थोडंसं ते ॲक्टिव्ह होण्यासाठी पाण्याचं दोन चार थेंब घालायचे, व्यवस्थित हलवून घ्यायचे. म्हणजे असं आपला हलका फुलके आप्पे तयार होतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. हे बघा, झालेलं आहे आपलं. हे पहा, आता आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्याला आपण आता तेल लावून घेऊया. असं व्यवस्थित चोळून घेऊया म्हणजे आप्पे चिटकत नाही आहेत. आता पहा, आपण बॅटर घालून घेऊया. पहिलं साईडला घालायचं, मधले काय होतात पटकन होतात साईडच्या पेक्षा.
हे बघा, घातल्या घातल्याच वर खूप फुगून यायला लागलेले आहेत. आता आपण झाकण ठेवूया पाच मिनिटं. हे पहा, तीन ते चार मिनिटं झालेले आहेत आपले. आता उलटे करून बघूया. हे बघा, सहज निघायला लागलेत एकदम. हे पहा, किती छान असा कलर पण आलेला आहे. रव्याचे पण तितके छान लागतात आणि होतात बघा किती छान असे फुललेले पण आहेत. आता सगळे आप्पे मी उलटे करून घेते. झटपट होतात. डाळ तांदळासारखं आपल्याला भिजत घाला, नंतर वाट वाटाण. आता दुसऱ्या साईडने पण दोन एक मिनिट ठेवायचे, म्हणजे छान असे शिजतात. हे पहा, आता झाकण ठेवते पुन्हा दोन मिनिटं ठेवले की झाले. हे पहा, आता दुसऱ्या साईडने पण आपले झालेले आहेत, काढून बघूया. हे पहा, छान असे दुसऱ्या बाजूने पण झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया आणि बाकीचे सर्व मी बनवून घेते तोपर्यंत. आता मी काढून घेते. हे बघा, छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. मी काढून घेते. हे पहा, आपले आप्पे तयार झालेले आहेत. बघा किती छान असे आप्पे तयार झालेले आहेत, एकदम मऊ लुसलुशीत झालेले आहेत. बघा, हे पहा, खूपच छान झालेले आहेत. आप्प्याची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.